Shiv Sena Ubatha पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद काकडे व राळेगाव शिवसेना विधानसभा प्रमुख दिगंबर मस्के यांच्या नेतृत्वात व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कळंब इथं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राज्यभरातील शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून सरकार त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शेतकऱ्यांना अद्यापही संपूर्ण कर्जमुक्ती मिळालेली नाही. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव जाहीर करूनही योग्य दर मिळत नाही. तसेच शेतीसाठी पुरेसा वीज पुरवठा होत नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडले आहेत. शासनानं या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष न दिल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरून अधिक तीव्र आंदोलन छेडेल. आजच्या आंदोलनाला शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून सरकारनं तातडीनं निर्णय घेतला नाही तर हा लढा अधिक तीव्र केला जाईल. झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी असंख्य शिवसेना पदाधिकारी यात सहभागी झाले होते. यामध्ये राळेगाव विधानसभा प्रमुख दिगंबर मस्के, उपजिल्हा प्रमुख विनोद काकडे, कळंब तालुका प्रमुख गुरुदेव राऊत, कळंब शहर प्रमुख कुशल बोकडे, राळेगाव तालुका प्रमुख विजय पाटील, शहर प्रमुख इम्रान पठाण, बाबुळगाव शहर प्रमुख सचिन माटोडे, राळेगाव उपशहर प्रमुख दीपक येवले, राळेगाव तालुका महिला आघाडी वर्षाताई मोघे, राळेगाव शहर महिला आघाडी पार्वता मुखरे, उपतालुका प्रमुख प्रशांत वाहेकर, ऋषभ दरोडे, युवा सेना तालुका प्रमुख तालुका संघटक सुरेंद्र भटकर, व्यापारी आघाडीचे शहर प्रमुख सुनील क्षीरसागर, शंकर गायधणे, धनराज श्रीरामे, योगेश मलोंडे, किशोर कापसे, अमोल राऊत, अखिल निकाडे, गजानन केराम, कृष्णा मडावी येवतीसह हजारो शिवसैनिक उपस्थित होते. Bureau reporter Kailas Kodhape, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.